छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेल्या सातारा येथील गांधी मैदानावर मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला महायुती पदाधिकाऱ्यांचा मेळावा झाला. या मेळाव्याला चोवीस तास होत नाही तोच महायुतीमध्ये ठिणगी पडली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख चंद्रकांत जाधव यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्याचीच आता जोरदार चर्चा सातारा जिल्ह्यात सुरू झाली आहे. या मेळाव्याला चोवीस तास होत नाही तोच महायुतीमध्ये ठिणगी पडली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेना जिल्हाप्रमुख चंद्रकांत जाधव यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्याचीच आता जोरदार चर्चा सातारा जिल्ह्यात सुरू झाली आहे. याबाबत बोलताना चंद्रकांत जाधव म्हणाले, आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी आणि हिंदुत्वासाठी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं भूमिका मांडली. ग्रामीण भागातून आलेल्या कष्टकरी कामगार आणि त्यांच्या मुलांचे चांगल्या पद्धतीनं वैचारिक संगोपन केले. त्यामुळे खऱ्या अर्थानं महाराष्ट्रावरती शिवसेनेचा भगवा फडकला. यामध्ये कुणीही प्रस्थापित घराण्याची व्यक्ती नव्हती, त्यामुळेच आज शिवसेनेची सत्ता आहे. सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली देश आणि महाराष्ट्रात विकासाची घौडदौड सुरू झाली आहे. महिला वर्गाला एस टीमध्ये अर्धे तिकीट, ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास, वेळेत कर्ज पुरवठा, कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अनुदान तसेच सर्व जाती धर्मातील घटकांना न्याय देण्याची भूमिका घेण्यात आली आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विचारांचा खासदार निवडून येण्यामध्ये कोणतीही अडचण नाही. अशा वेळेला सातारा जिल्ह्यातील लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पराभूत झालेल्या कोणत्याही उमेदवाराला उमेदवारी न देता सर्वसामान्य कार्यकर्ता किंवा शिवसैनिकांना उमेदवारी देऊन त्यांना खासदार बनवलं पाहिजे, कारण ही किमया शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी केली आहे. त्यांच्या आशीर्वादामुळे सातारा जिल्ह्यातील माननीय शिवसेनेचे खासदार हिंदूराव निंबाळकर, आमदार सदाशिव सकपाळ आणि शंभूराज देसाई निवडून आले होते आणि यापुढेही शिवसेनेचे निष्ठावंत उमेदवार निवडून येणार आहेत. हिंदू हृदय सम्राटांचा हाच किस्सा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गिरवावा, जेणेकरून सर्वसामान्य कार्यकर्त्यालाही सत्ता भोगण्याची संधी मिळेल. त्यामुळे सध्या लोकसभा निवडणुकीला अवधी असला तरी प्रत्येक इच्छुक उमेदवार हा लोकशाही मार्गाने प्रयत्न करत आहे, पण मतदारांचाही कौल महत्त्वाचा आहे. ज्या सातारा जिल्ह्यातील मतदारांनी कौल दिलेला आहे त्याच राजकीय नेत्यांनी आत्मचिंतन करावे एवढीच आमची माफक अपेक्षा आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळेला त्यांनी संपूर्ण मतदारसंघातील आकडेवारी आणि मिळालेले मतदान याची वस्तुनिष्ठ माहिती पत्रकारांना दिली आहे.